दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 8 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे नदीकाठचे जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी, म्हणजे जो पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापूर्वी भीमा नदीकाठी जी काही पूरस्थिती निर्माण झाली होती ती पूरस्थिती सध्या आता कमी व्हायला सुरुवात झाली आहे, पूर ओसरायला सुरुवात झाली आहे. आणि पूर ओसरायला सुरुवात होत असताना सुद्धा उजनीतून मात्र विसर्ग सुरू आहे. तो विसर्ग किती आहे, दौंडचा विसर्ग किती आहे, ते अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज 8 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता जो दौंडचा विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग बऱ्यापैकी कमी झाला आहे. तो 14,642 क्युसेक्स इतका झाला आहे. आणि उजनीची टक्केवारीमध्ये पाहायला गेलं तर 104.69% ही उजनी धरणाची टक्केवारी झाली आहे. धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 119.74 TMC झाला असून पाणी पातळी ही 497.40 मीटर इतकी झाली आहे. आणि उजनी धरणातून जो सोडला जातो विसर्ग तो सुद्धा विसर्ग महत्त्वाचा आहे. उजनी धरणातून आज सकाळी 6 वाजताच्या अपडेटनुसार 40,000 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातोय. म्हणजे भीमा नदी सुद्धा अजून दुथडी भरून वाहणार आहे. बोगद्यातून सुद्धा 900 क्युसेक्स आहे, वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स आहे, सिनामाडा उपशासाठी 210 क्युसेक्स आहे, दहेगाव उपसा सिंचन योजनेसाठी 100 क्युसेक्स आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्य कालव्यासाठी हा विसर्ग वाढवला आहे, तो 1900 क्युसेक्स इतका हा विसर्ग केला गेलेला आहे. जर कालची अपडेट आपण पाहिली तर काल मुख्य कालव्यातून फक्त 1,500 क्युसेक्स इतका विसर्ग सोडला जात होता, तो विसर्ग आता हा वाढवलेला आहे. त्यामुळे भीमा नदीचा पूर जरी कमी झाला असला तरी पाणी पातळी मात्र थोडी कायम राहणार आहे, कारण 40,000चा विसर्ग आहे ते म्हणजे भीमा नदी दुथडी भरून ही वाहणार आहे. त्यामुळं आता पावसानं काल परवापर्यंत थोडा थांबला होता, पण पुन्हा पाऊस वाढला तर दौंडची आवक कदाचित वाढली तर उजनीतला हा विसर्गसुद्धा वाढू शकतो. त्यामुळे उजनी धरणाच्या काही अपडेट आहेत ते अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.